नमस्कार नमस्कार सर नमस्कार मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलोय तर तुमचं नाव सांगा पूर्ण माझं नाव अशोक एकनाथ गुले राहना जळगावनीवरून मुखेड फाटा तालुका येवला जिल्हा नाशिक तर बघू शकता हे नाशिक जिल्ह्यातले शेतकरी आहेत आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उन्हाळी कांदा रांगडे कांदा आणि लाल कांदा हे तिन्ही कांदे पिकवले जातात आणि आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ की जयकिसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बॅक्टेरिया युक्त बेसलडोस सहा बॅगांचं किट वापरलेलं यांनी आणि ते वापरल्यानंतर त्यांना कसे रिपोर्ट आले सर आम्ही मी दरवर्षी शेणकट टाकून कांदे लावणार शेतकरी बरोबर पण यंदा आम्हाला शेणखत टाकायला पावसाने वेळ निसर्गाने कमी दिला बरोबर तर मग आम्ही एका एक ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं जैविक खत आम्ही दर अकराला सहा बॅग खत घेतलं बरोबर आणि यंदा मी फक्त चार अकराला ते खत घेऊन ये कांदे तयार केले तर याबा माझे असे कांदे तयार झाले तर कांद्याची तेरा ऑगस्ट तेरा क्वालिटी आहे आणि डबल पत्ती माल आहे पत्ती काढल्यावर सुद्धा मध्ये माल एकदम सोपळा आहे आणि कांद्याला कुठल्याही प्रकारचा मधु मधीत पण कलर डाऊन झालेली नाही कोजडी नाही आणि एकदम डबल पत्ती माल आहे ही कांद्याची साईज कलर क्वालिटी आहे तर यामुळे आम्हाला जी क्वालिटी ही जी कांद्याची क्वालिटी निघाली हा जो कलर आहे कांद्याला तर ही व्हरायटी कोणती आहे ही अंबर जी सर तर ही अंबर कंपनीचे व्हरायटी हो लागवड केलेली होती आणि जे किसान ग्रीन इंडिया कंपनीचं सर्वात महत्वाचं कांदे टिकण्यासाठी खत वापरलेलं होतं सदर्व चाळ आता ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण ती परिस्थिती काय होती कांदे काढल्यानंतर तुमचे कांदे किती दिवस कांदे काढल्यानंतर आमचे कांदे दोन महिने कांदा खाली होते कागदा खाली का होते का आमची कांदा चाळ तयार नव्हती बरोबर आम्ही ते कांदे कागदाखाली जाकून ही कांदा चाळ तयार केली नवीन आणि पाच जून ला कांदे आम्ही मध्ये साठवले ताज कांद्याची क्वालिटी तुम्ही पा एकदम कांदा धक्का जर लावला तर खळखळ खळखळ कांदे खाले ड्यासात फक्त धक्का लावायचा हे कांद्याची जी क्वालिटी ती बघू शकताय तुम्ही आणि खरंच कांद्याचा कलर क्वालिटी आणि सर आमच्या हे केव्हा लक्षात आलं का हे खतनाले स्टँडर्ड काम केलं मी खत टाकायचं काम माझ्या मुलांनी केलं बरोबर माझ्याकडं कांद्याला पाणी भरणं रोप आणणं बरोबर तर एक ओळ इडून तिडून मुलांना पण खट्टा कशी राहून गेली होती बरोबर कांदे काढायचे टायमाला त्या ओळीचे कांदे पोचलेच नाही अशी बारीक बारीक मग आम्ही शोधलं काय आपल्याला काय झालं का असेल आमची दिदी बोलली पप्पा आमच्याकडून राहून बारीक साईज राहिली त्याचा अनुभव तुम्हाला आला की मला खताच न टाकलेल्या रिपोर्ट आणि रिपोर्टला समोर दिसला त्यांना त्याच्यानंतर जे कागद आपण पोळ बनवलेली असते आणि दोन महिने त्यांचे पोळी खाली कांदे राहिले आणि त्याच्यासाठी त्यांनी वरून कागद टाकलेले होते आणि प्लास्टिक कागद जर कांद्याच्या वरून टाकला तर खाली कांद्याचं काय होतं बाष्पीभवन तयार होतं आणि कांदा पोळीमध्ये सळायला सुरुवात पाहिजे तर जर दोन महिने जर वरून जर कागद टाकला गेला प्लास्टिक तर कांदा टिकत नाही कारण की त्याचं ओलं काय होतं उष्णता तयार होते आणि कांदा सडायला लागतो त्याच्यातून हा कांदा वाचलेला आहे आणि आज बघू शकता हे का, कांदे चाड आज लोड केलेली आहे आणि मार्केटला कसे का आहे कांदे जर नेले तर सर मार्केट जर समजा उदाहरणार्थ चौदाशे रुपये जर भाव असला बरोबर तर आपल्या गाडीला तेरा नव्वदची ची बीट बर राहते बरोबर चौदाशे अकरा रुपये कांदे जातात ज्या दिवशी चौदाशे रेंका त्या दिवशी मार्केट काढून येतो आपण आपण त्यांची प्रतिक्रिया आज त्यांच्या तोंडूनच ऐकून घेतोय कारण की मार्केटला जो हायस्ट बाजार भाव आहे चालू वर्षी काय झालेलं आहे खूप प्रमाणामध्ये लाल उन्हाळ कांदा सळगाण होते कारण की मे महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला होता आणि उष्णता टेम्परेचर जास्त होते त्याच्यामुळं कांदे अडीच महिन्यात जोडून आले होते आणि कमी दिवसात कांदे तयार झाल्यामुळं ते कांदे जास्त दिवस काही शेतकरी बांधवांचे टिकले नाही त्याच्यामुळं मार्केटला बाजार पण खूप प्रमाणामध्ये कमी आहे आणि पण जास्त प्रमाणात आहे तर जय जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे ज्या शेतकरी बांधवांनी खतं वापरलेले होते तर त्यांचे कांदे टिकवून क्षमता चांगली आहे कारण की त्यांनी बायोलॉजिकल खत वापरलेलं होतं रासायनिकचा मारा हा पन्नास टक्के होता आणि पन्नास टक्के बायोलॉजिकल वापरलेलं होतं कारण की शंभर टक्का जर रासायनिक खत वापरले गेले तर रासायनिक खत आणि काय होतं जे केमिकल असतं केमिकल मुळे चाळीमध्येच कांदा भट्टी लागून जाते आणि जैविक खत बायोलॉजिकल बुरशीजन्य खत याच्याने काय होतं कांदा टिकवण क्षमता चांगली असते कारण की याच्या दुय्यमान खत असल्या कारणाने कांदा टनक असतो एकदम जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं चा युट्यूब चॅनल आहे तुम्ही एकदा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला ला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा जे प्रगतशील शेतकरी बांधवांनी मेहनतीने शेती करून उत्पादन घेतलेले आहे असे अनेक व्हिडिओ युट्यूबला अपलोड केलेले आहेत फळबागाचे व्हिडिओ आहेत कांद्याचे व्हिडिओ आहेत त्याच्यानंतर भाजीपाला पिकाचे व्हिडिओ आहेत असे अनेक व्हिडिओ युट्यूब ला आहेत तुम्ही एकदा जे किसान ग्रीन इंडिया कंपनी सर्च करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा वेल आयकॉनला प्रेस करा आणि असे अनेक शेतकरी बांधव त्याच्यावर तुम्हाला एक एकर कांद्याची बोगी फक्त एक एकरात भरेल एवढी बोगी बरोबर म्हणजे याच्यात बसता दहा ट्रॅक्टर हम्म तर वरतून दोन ट्रॅक्टरचा आपण शिल्लक ठेवलाय इथपर्यंत भरेल होती म्हणजे एक एकर मध्ये आठ ट्रॅक्टर कांदे आमचे एक एकरात निघली तर बघू शकता एक, एक लोकांना कांद्याचा अवरेज मिळालेला नाही आणि शेतकरी बांधवाला कमीत कमी आठ ट्रॅक्टरचा ॲवरेज मिळालेला आहे आज त्यांच्या तोंडूनच आपण ऐकतोय सर आता माझी कांदा चाळ पन्नास टॅक्टरची यंदा ये फक्त मी पाच एकर कांदे लावणार हे ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी खताचा वापर बरोबर तर सुचवलेलं होतं कांद्याचं हे खत का सर आमचे नातेवाईक आहे देवगावचे बोचरे पाहुणे कृष्ण कृष्ण बोचरे ते बोलले का तुम्ही आणि रासायनिक खत कमी करा आणि तुम्ही हे वापरून बघा बरोबर शंभर टक्के त्यांनी तर मला सांगितलं होतं कोणाला सांगू नका म्हणे तुम्हीच वापरा मी माझ्या संपर्कात जेवढे आले तेवढ्याला सांगून टाकलं त्यांचे बी कांदे कसे निघाले त्यांचं तर लय आहे एकच नंबर ऍव्हरेज त्यांचं जानेवारीत लावले तर एकशे ऐंशी पर्यायकर निघले जानेवारीतले लागू चांगले निघाले हो हो तर धन्यवाद शेतकरी बंधू तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल